Laturkar Maharashtra real estate YouTube channel में आपका स्वागत है मित्रांनो. चला तर आपण पाहू शकता नवीन लोकेशनमध्ये सुंदर अशा लोकेशनमध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आल्यात मित्रांनो. पाहू शकता लातूरमध्ये दिपज्योती नगरमध्ये सुंदर अशा लोकेशनमध्ये वीस बाय चाळीसमध्ये तीन रूम असलेला सुंदर असा पोर्च असलेला घर कमी किमतीमध्ये घेऊन आलात. अगदी पस्तीस लाखामध्ये घर आहे मित्रांनो. पाहू शकता एने दीड पणेच आहे. तुम्ही जर घ्यायचे असेल तर संपर्क साधू शकता व महाराष्ट्र रिअल इस्टेट यूट्यूब चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असं नवनवीन प्रॉपर्टी घेऊन पाहू शकता. अगदी आपण दीपज्योतीनगरमध्ये प्रॉपर्टी जवळ आलेला मित्रांनो. पाहू शकता हा पोर्च आहे. पोर्चवरती त्यांनी पा पत्रे घालण्यात आलेले आहे. पाहू शकता स्टाईल्स पण तुम्ही पाहू शकता मित्रांनो. अगदी बाहेरच्या बाजूला लोखंडी गेट पण बसवण्यात आले आहे. कॉलमचे बांधकाम आहे. जर कोणाला घ्यायचे असेल तर तुम्ही संपर्क साधू शकता. अगदी या बाजूला डाव्या बाजूला एक बाथरूम पण आहे मित्रांनो, पाहू शकता. चला आपण आता आतमध्ये जाऊया. आतमध्ये तुम्हाला हा मी हॉलचा पूर्ण व्हिडिओ दाखवण्यात आलेला आहे. पाहू शकता हा सुंदर असा कलरिंग केलेला हॉल आहे मित्रांनो. नवीनच कन्स्ट्रक्शन आहे. अगदी हे हॉलमधील असलेले स्टाईल्स पण तुम्ही पाहू शकता. सुंदर असे स्टाईल्स पण बसवण्यात आलेले आहे मित्रांनो, पाहू शकता. अगदी कमी बजेटमध्ये असलेला हा पस्तीस लाखामध्ये असलेले हे घर विक्रीस आहे मित्रांनो, पाहू शकता. अगदी ह्या हॉलच्या बाजूला दोन फुटाचे व्हेंटिलेशन पण सोडण्यात आलेले आहे, तुम्ही पाहू शकता. अगदी ह्या बाजूला एक बेडरूम तुम्ही पाहू शकता. हा बेडरूम आहे मित्रांनो. अगदी कमी बजेटमध्येच असलेले हा घर आहे. हा किचन रूम तुम्ही पाहू शकता. किचन एल टाईपचे किचन आहे मित्रांनो, पाहू शकता. व पूर्ण वास्तूनुसारच बनण्यात आलेले हे किचन रूम आहे, तुम्ही पाहू शकता मित्रांनो. ह्या किचनमधील स्टाईल्स तुम्ही पाहू शकता. अगदी फ्रीज ठेवण्यासाठी जागा आहे, देवघरसाठी पण जागा पण सोडण्यात आलेली आहे, पाहू शकता. हा पूर्ण सुंदर असे कंस्ट्रक्शन आहे मित्रांनो, पाहू शकता. जर कोणाला घ्यायचे असेल तर मग संपर्क साधू शकता मित्रांनो.